Swadisht menu तुमचं स्वागत आहे. आता सध्या बाहेर लॉकडाऊन चालू आहे, तर घरच्या घरी चिकन सूप कसं बनवायचं आपण ते बघतोय. हे पाव किलो चिकन घेतलेलं आहे आणि सॉसेसमध्ये बघू आपण सोया सॉस, चिली सॉस, लाल मिरची पावडर, धने पावडर, अद्रक बारीक केलेला, लसूण, चवीनुसार मीठ आणि हे खडे मसाले बारीक करून घेतलेत. हे बघा, त्याच्यात लवंग, वेलची, दालचिनी आणि काळी मिरी. आपण आता चिकन शिजवून घेऊ, त्यासाठी थोडं तेल टाकतोय. हे बघा, छोटा चमचा तेल आहे. तेजपान, बारीक चिरलेला लसूण, अद्रक बारीक केलेला, हे चिकन स्वच्छ धुवून घेतलंय आपण, ते टाकतोय. त्याच्यात आपण आता थोडे मसाले टाकतोय, हळद आणि चवीनुसार मीठ घेतोय आपण, चवीनुसार मीठ. चिकन इथं थोडं कढईला लागलं तर काही हरकत नाही, आपल्याला सूप बनवायचं आहे म्हणून त्याचे तुकडे झाले तरी चालतील. हे बघा, आपण आता 3 ग्लास पाणी घेतोय. हे बघा, आता आपण अर्धा तासासाठी झाकून ठेवू आणि अधूनमधून चेक करायचं. हे बघा, आपले 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. चिकन किती शिजलंय ते बघू आपण आता. अजून वेळ लागेल, 10 ते 15 मिनिटं आपण शिजू चांगले उकळी येईपर्यंत. गॅस स्लो ठेवला आहे. अजून आपण 10 मिनिटं झाकून ठेवू. आपलं चिकन बघा आता शिजत आलेलं आहे, त्याला आपण गाळून घेऊ. हे लागलेलंही काढू शकतो आपण. हे बघा चिकन शिजलंय की नाही आपण बघूया. हे पहा, हे बघा छानपैकी चिकन शिजून झालंय. आपण आता याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ आणि नंतर फोडणीला घेऊ. तेल घेतोय थोडं, तेजपान, बारीक चिरलेला अद्रक, बारीक चिरलेला लसूण. भाज्यांमध्ये बघा शिमला मिरची, गाजर, कांदा आणि हिरवी मिरची घेतली. याच्यात तुम्ही पत्ताकोबी घेऊ शकता. मिरची, शिमला मिरची, कांदा, गाजर, हे बघा स्लो गॅसवर आपण भाज्या चांगल्या शिजवतोय. आता त्याच्यात मसाले टाकून घेऊ. धणे पावडर घेतलंय 1 चमचा, चवीनुसार मीठ. आपण खडे मसाले बारीक केलेले ते टाकतोय. मिरची पावडर 1 चमचा, हे चिकन शिजवलेलं पाणी आहे, ते टाकतोय आपण आता. हे बघा, गॅस फुल करून एक उकळी काढून घेऊ आणि त्याच्यात आपण आता सॉसेस टाकतोय. 1 चमचा soya sauce, red chilli sauce 1 चमचा. रेड चिली सॉस नसेल तर तुम्ही मिरची पावडर टाका. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता याला आपण एक उकळी काढून घेऊ. हे बघा, चिकनचे आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आता. हे पहा, तुम्हाला झटपट चिकन शिजवायचं असेल तर तुम्ही कुकरलाही लावू शकता. 10-15 मिनिटं लागतात. 2 शिट्या काढल्या की आपलं चिकन छान शिजतं. हे बघा, कॉर्नफ्लॉवर घेतलंय हे 3 चमचे, मक्याचं पीठ आहे हे. आता त्याच्यात पाणी टाकून आपण पेस्ट तयार करून घेऊ. सूपला घट्टपणा येण्यासाठी याचा वापर करतोय आपण. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही असं सूप नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला सपोर्ट मिळतो. हे बघा, चिकनचे तुकडे करून घेतलेत आपण बारीक बारीक, ते टाकतोय आता. आणि कॉर्नफ्लॉवर टाकताना हलवत राहा. हे बघा, खाली चिपकायला नको म्हणून. आपला गरम गरम सूप आता तयार आहे. त्याला अजून आपण टेस्टी बनवण्यासाठी एक अंड्याचा वापर करतोय. अंड्याचा आपण फक्त पांढराच भाग टाकणार आहोत. हे बघा, हे बघा, आपलं सूप आता तयार झालंय. अंड टाकल्यानंतरही 2 मिनिटं गॅस चालूच होता. आता बंद करतोय आपण. हे बघा किती घट्ट आणि छानपैकी सूप झालंय आपलं. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.